नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, गोरक्षकांमुळं महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणचे बाजार बंद पडायला लागले. त्यातच शेतकऱ्यांनी कलेक्टर कचेरीवर जनावरांसकट मोर्चा काढलाय, तर महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांनी बेमुदत असा बंद ठेवलेला आहे. आम्ही जनावरच खरेदी करणार नाही, हे गोरक्षक आम्हाला हानतेत मारतेत, महिन्याला लाख लाख दोन दोन लाख रुपये खंडणी घेतात आमच्याकडनं आणि तरी देखील मारहाण करतात. अशा कारणानं बाजार म्हणजे बाजारात जायचंच नाही, जनावर खरेदी करायचं नाही असं म्हणून व्यापाऱ्यांचा बंद आहे. मग आता हा प्रश्न विधानसभेत पावसाळी अधिवेशनात उपस्थित झालाय, तर यावरती देवेंद्र फडणवीस या गोरक्षकांना मोक्यांतर्गत कारवाई करणार का, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये गोरक्षकांचा उद्रेक झालेला आहे. जिथं तिथं नाक्या नाक्यावर, रस्त्या रस्त्यावरती गोरक्षक हे हातात दांडे काट्या घेऊन थांबलेले असतात. गाडी एखादी जनावर घेऊन आलेली दिसली र दिसली की त्याला ठोकून काढतात. ते बघत नाही शेतकरी आहे का व्यापारी आहे का कोण आहे, त्याची काय गरज आहे हे सुद्धा बघितलं जात नाही. हे थोतांड जे आहेत, डुप्लिकेट जे गोरक्षक आहेत, हे डुप्लिकेट गोरक्षक अशा प्रकारे हल्ला करायला लागलेले आहेत. आणि त्यातच आता शेतकऱ्यांनी देखील मनाव घेतलेला आहे. गोरक्षक दिसला रे दिसला की त्याला ताणून मारायचा. आता पाठीमागच्या काळामध्ये बघा, काही दिवसामध्ये गोरक्षकांना मारून ताणून ताणून मारलं शेतकऱ्यांनी. या गोरक्षकांचा उच्छाद एवढा माजलेला आहे. आता गोरक्षकांच्या विरोधात शेतकऱ्यांनी कलेक्टर कचेरीवरती जनावरं नेऊन सोडून दिली. तसंच व्यापाऱ्यांनी देखील, जे व्यापारी आहेत व्यापार करणारे जनावरांचा, त्यांनी महाराष्ट्रभर व्यापार बंद करून टाकलेला आहे. कोणाला मटण मिळणार नाही, जनावरांची खरेदी केली जाणार नाही, काहीच नाही. का तर हे गोरक्षक उठतेत सुटतेत, आम्हाला हानमार करतेत, मारामाऱ्या करतेत, काय काय करतेत. तर त्यामुळं व्यापारी त्रस्त झालेले आहेत आणि या व्यापाऱ्यांवरती अत्याचार अन्याय होतोय. या व्यापाऱ्यांकडनं खंडणी घेण्याच्या नादात या गोरक्षकांमुळं बाजार बंद पडायला लागलेत. अनेक ठिकाणचे बाजार बंद झालेले आहेत. आता ते बाजार सुरू करणं देखील कठीण झालेलं आहे. अशा कारणामुळं हा प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित झाला. आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे. त्या पावसाळी अधिवेशनामध्ये समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी या अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला की बापानो, हे बजरंग दलाचे कार्यकर्ते किंवा गोरक्षक नव्हे तर हे डुप्लिकेट गोरक्षक स्वतःला समजतात आणि लोकांना येऊन मारहाण करतात, हप्तेखोरी करतात, खंडणीखोरी करतात. तर यांच्यावरती मायबाप सरकार काय कारवाई करणार आहे? ठिकठिकाणचे बाजार बंद पडत चाललेले आहेत, व्यापारी व्यापार करायला दसवण आहे, तर पुढं काय केलं जाईल अशा आशयाचा प्रश्न उपस्थित केल्यानंतर मात्र विधानसभा अध्यक्षांनी म्हणजेच राहुल नार्वेकर यांनी याबाबत कारवाई करण्याचे संकेत दिलेले आहेत. म्हणजे आणि त्यातच देवेंद्र फडणवीसांनी देखील असं सांगितलेलं आहे की ज्या गोरक्षकांवरती गुन्हे दाखल आहेत आणि जे गोरक्षक खंडणी वसूल करतात किंवा अन्य काही मार्गाने पैसे कमवतात, व्यापाऱ्यांना त्रास देतात, शेतकऱ्यांना त्रास देतात, अशा व्यापाऱ्यांवरती मोक्या अंतर्गत कारवाई केली जाईल असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे बघा आता गोरक्षकांची खैर नाही, गोरक्षकांवरती मोक्या अंतर्गत कारवाई केली जाईल असं एकंदरीत आता महाराष्ट्रामध्ये चित्र दिसतंय. आता अशी जर कारवाई झाली तर शेतकरी समाधानी राहील का? तर शेतकऱ्याला पुन्हा बाजारात जनावरं नेता येतील आणि जनावरं विकून आपलं पोट पाणी प्रपंच शेतीसाठी लागणारे बी बियाणं खतं हे आणता येईल. अन्यथा शेतकऱ्याला हे काहीच करता येणार नाही असं एकंदरीत आपल्याला बघा सध्या तरी दिसतंय. आता गोरक्षकांना पकडून शेतकऱ्यांनीच पोलीस स्टेशनला नेलं पाहिजे आणि त्यांना त्यांच्यावरती मोक्यांतर्गत कारवाई करण्यासाठी पोलिसांना देखील भाग पाडलं पाहिजे. म्हणजे एकदा तो गोरक्षक आतमध्ये जेलमध्ये टाकला की पुन्हा त्याच्यावरती मोक्यांतर्गत कारवाई करता येईल. आता जे खरेखुरे गोरक्षक आहेत, जे खरं काम करणारे आहेत, त्यांचं गोपालन आहेत, त्याच्यामध्ये ते गाया सांभाळतात. त्या कुठल्या गाया असतात? गिर गाया आणि पांढऱ्या गाया असतात. म्हणजे तिथं काय म्हैस नसतो, बैल नसतो, जर्शी गाई नसते तिथं. मग हे जे डुप्लिकेट गोरक्षक आहेत ते काही बघत नाहीत, म्हैस असू द्या, जर्शी गाई असू द्या किंवा अजून काय असू द्या, त्या शेतकरी असू द्या, व्यापारी असू द्या, त्याला ठोकून काढतात. परंतु जे खरे गोरक्षक आहेत ते गोपालनामध्ये गाया सांभाळतात, त्यांना चारा चारतात, सरकार देखील त्यांना अनुदान देतं आणि खरे गोरक्षक अशा मारामाऱ्या करत नाहीत, कोणाला मारहाण करत नाहीत. हे डुप्लिकेट जे गोरक्षक झालेले आहेत हे गोरक्षक मात्र रातोन दिवसा ह्याच कामावरती असतात. कधी आम्हाला टेम्पो गवतोय, कधी त्याच्याकडनं लाख 2 लाख रुपये घेतोय, कधी त्याला मारहाण करतोय, अशी ह्या गोरक्षकांची दादागिरी आता मोडीत निघणार आहे. तर बघा पुन्हा महाराष्ट्रामध्ये सगळा व्यापार सुरू व्हावा आणि बाजार सुद्धा सुरू व्हावेत, हीच सर्वसमावेशक शेतकऱ्यांची अपेक्षा आहे देवेंद्र फडणवीसांकडून. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.